नवी मुंबई महानगरपालिका निवडणूक, ठाकरे गटाच्या उमेदवार निशा पवार यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा होताच सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या प्रभागात प्रचाराला वेग दिला आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पंधरा ब मधील ठाकरे गटाच्या अधिकृत उमेदवार निशा पवार यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच पार पडले. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील आणि मनसेचे शहर प्रमुख गजानन काळे यांच्या हस्ते या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्थानिक नागरिक, पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमोल कांबळे, sanwadmarathilive, नवी मुंबई.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.